नमस्कार, माणदेश प्राईममध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये पत्रकार तुषार खरात यांच्यावर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी विविध आरोपाखाली त्यांच्यावर गुन्हे दाखल केलेले आहेत. या प्रकरणाची चर्चा सर्वत्र महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आणि याच प्रकरणाचे अपडेट आपण देणार आहोत. आज दिवसभरात ज्या घडामोडी घडल्यात त्या घडामोडी देखील सांगणार आहोत. सुरुवातीला पत्रकार तुषार खरात हे जेलमध्ये असून देखील ते उपोषण करत आहेत, ही सगळ्यात मोठी बातमी समोर येते. त्यांनी अन्नत्याग व पाणीत्याग केलेला आहे. आज ज्यावेळी पत्रकार तुषार खरात यांचे वकील आहेत ॲडव्होकेट गोडसे आणि ॲडव्होकेट कदम हे आणि विविध संघटना त्यांना भेटल्या, त्यावेळेस त्यांनी त्यांना माहिती दिली होती की तुम्ही कशाचीही काळजी करू नका, विजय सत्याचा होणार आहे आणि विजय माझा होणार आहे. माझा संविधानावरती विश्वास आहे, फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा मी वारसदार आहे आणि गांधीगिरी मार्गाने ते जेलमध्ये आंदोलन उपोषण करत असल्याची माहिती समोर येते. त्यांना 2 वेळा रुग्णालयात देखील दाखल केलं होतं अशी माहिती समोर येते. आज दिवसभरात ज्या काय गोष्टी घडल्या त्या आपण तुम्हाला सांगणार आहे. त्यांच्यावरती 9 तारखेला सायंकाळी पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्यावरती दहिवडी व वडूज या पोलीस स्टेशनमध्ये एकूण 6 गुन्हे दाखल झालेले आहेत. इतर पोलीस स्टेशन मध्ये देखील अनेक गुन्हे दाखल असल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. आज दुपारी खटाव तालुक्यातील सर्व पत्रकारांनी वडूज येथील तहसीलदार व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय येथे निवेदन दिलंय. या निवेदनातील प्रमुख मुद्दा असा होता की पत्रकारांच्या वरती होणाऱ्या आरोपासंदर्भात खातरजमा करूनच गुन्हे दाखल करावेत आणि पत्रकारांना संरक्षण द्यावे. तसेच उद्या धनगर समाजाच्या वतीने देखील सातारा येथे जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा पोलीस प्रमुख यांना निवेदन देण्यात येणार आहे. तसेच संपूर्ण महाराष्ट्रातील पत्रकार संघटना देखील विविध ठिकाणी निवेदन देणार असल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणातील अजूनही काही अपडेट असेल ते वेळोवेळी आपण तुम्हाला देणार आहोत. त्यानंतर माण खटाव भागामधील वाड्या वस्तीवर, गावागावात, चौकामध्ये जी चर्चा सुरू आहे आणि जे प्रश्न उपस्थित झालेले आहेत ते प्रश्न तुम्हाला आम्ही सांगणार आहोत. त्या प्रश्न आम्ही काढलेला आहे, त्या प्रश्नावरती विश्लेषण नाही, पण ते प्रश्न जे उपस्थित होत आहेत म्हणजे तुषार खरात यांच्यावर अन्याय झालाय का? तुषार खरात यांच्यामुळे जयकुमार गोरे यांचं मंत्रिपद अडचणीत होतं का? जर जयकुमार गोरे यांची बदनामी होत होती तर अब्रू नुकसानीचा खटला का चालवत नाहीत? तुषार खरात खरंच सुपारी घेऊन पत्रकारिता करतात का? पीडित महिलेच्या तक्रारीच्या बातम्या तुषार खरात यांनी वारंवार केल्या आणि यामुळे जयकुमार गोरे यांचे मंत्रिपद काढून घ्या असे विरोधकांनी लावून धरलेल्या प्रश्नामुळे तुषार खरात यांचा आवाज दाबलाय का? तुषार खरात यांच्यावर अचानक एवढे सगळे गुन्हे दाखल करण्यात आले, जर हे गुन्हे खरे असते तर हे या अगोदर का दाखल केले नव्हते? तुषार खरात हे वारंवार जयकुमार गोरे यांच्याविषयी बातम्या लावून अन्यायाला वाचा फोडत होते की विरोधकांच्या राजकारणाचा मार्ग सोपा करत होते? असे विविध प्रश्न उपस्थित होत आहेत. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सध्या तुषार खरात प्रकरणामध्ये जे पोलीस अधिकारी तपास करत आहेत ते पोलीस अधिकारी DYSP धस हे फलटण पोलीस स्टेशनमध्ये DYSP आहेत आणि ते दहिवडी वडूज पोलीस स्टेशनमध्ये तपास करत आहे. वडूज पोलीस स्टेशनमध्ये तुषार खरात या प्रकरणाचा तपास करत आहेत. मग या ठिकाणी असलेल्या अश्विनी शेंडगे मॅडम ज्या DYSP आहेत यांच्याकडे का तपास नाही, अशा देखील प्रश्न उपस्थित होत आहे आणि लोक यावर संशय व्यक्त करत आहेत. त्यानंतर महत्वाची अपडेट म्हणजे धस DYSP जे अधिकारी आहेत फलटण पोलीस स्टेशनचे, जे तुषार खरात प्रकरणात तपास करत आहेत, हे जे दिगंबर आगावणे फलटणचे यांच्यावर देखील अनेक आरोपाखाली त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले होते आणि अजून त्यांचे न्यायालयीन प्रक्रिया सुरू आहे. या तपासामध्ये धस अधिकारी आहेत ते त्या तपासामध्ये आहेत आणि तेच अधिकारी तुषार खरात प्रकरणात देखील तपास अधिकारी म्हणून आहेत. तर यावर देखील प्रश्न उपस्थित केला जातोय, संशय व्यक्त केला जातोय. ही चर्चा जी आहे ही गावगाड्यातली चर्चा आहे, बांधावरची चर्चा आहे, कट्ट्यावरची चर्चा आहे आणि आपण या संदर्भातल्या अनेक घडामोडी ज्या घडणार आहेत या प्रकरणातील या तुमच्या समोर आणणार आहे. लेटेस्ट बातम्यासाठी आपण पाहत रहा माणदेश प्राईम. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.